या परिसरामध्ये एक चांगली विकासात्मक कामं या सगळ्या मंडळीच्या माध्यमातून आपण आपल्या प्रभागामध्ये केलेलीच आहेत आणि पुढे देखील भविष्यामध्ये केडगाव एक नगरचं उपनगर आहे आणि या उपनगराला एक चांगल्या प्रकारचा दर्जा मिळवून देण्याकरता आम्ही सातत्याने प्रयत्न करत आलो. रेल्वे ब्रिज पासून जर आपण खाली उतरलो तर तिथून देवी मंदिरापर्यंत आपण कॉन्क्रीट मागच्या काही काळामध्ये केलेलं आहे आणि आता देखील मागच्या काळामध्ये वेशी समोरून जो रस्ता खाली येतो इथं पूल होता, तो पूल RCC पूल निर्माण केला. या नगर शहराला एक चांगला दर्जा आणि आपल्या केडगाव उपनगराला एक चांगला दर्जा मिळवून देण्याकरता आम्ही सातत्याने आजपर्यंत काम करण्याचा प्रयत्न करत राहू.
आम्हाला काहीतरी एक सांगा.
आज आपल्या प्रभाग क्रमांक 17 मधील प्रचार फेरीच्या निमित्तानं आज सकाळीच प्रचार फेरी ही आपल्या केडगावच्या परिसरामध्ये सुरू झाली आणि आपल्या सर्वांचं असणारं श्रद्धास्थान, या नगरचं एक देवी मातेचे श्रद्धास्थान असणारं रेणुका माता मंदिर या ठिकाणी दर्शन करून आशीर्वाद घेऊन या प्रचार फेरीला प्रारंभ झाला आणि आपण सर्वजण माता भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहात. हे आपण सांगितलं की आम्ही सगळेजण आपल्या बरोबर आहोत, एक चांगला विश्वास ह्या निमित्तानं तुम्ही व्यक्त केलेला आहे आणि निश्चितच या परिसरामध्ये एक चांगली विकासात्मक कामं या सगळ्या मंडळीच्या माध्यमातून आपण आपल्या प्रभागामध्ये केलेलीच आहेत आणि पुढे देखील भविष्यामध्ये केडगाव एक नगरचं उपनगर आहे आणि या उपनगराला एक चांगल्या प्रकारचा दर्जा मिळवून देण्याकरता आम्ही सातत्याने प्रयत्न करत आलो. म्हणून आपल्याला म्हणजे रेल्वे ब्रिज पासून जर आपण खाली उतरलो तर तिथून देवी मंदिरापर्यंत आपण कॉन्क्रीट मागच्या काही काळामध्ये केलेलं आहे आणि आता देखील मागच्या काळामध्ये वेशी समोरून जो रस्ता खाली येतो इथं पूल होता, तो पूल RCC पूल निर्माण केला. अमरधामकडे जायचं म्हटलं तिथं देखील एक जुना दगडी पूल होता, तो काढून देखील तिथं RCC पूल केलेला आहे आणि तिथून इथं येणारा रस्ता हा देखील डांबरीकरण केलेला आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये जसं आता आपल्याकडं पूर्वी रस्तेच नव्हते किंवा होते तरी ते त्याचे बऱ्याच वर्षापूर्वी झाले होते आणि वेगवेगळ्या अडचणीमुळे इथं आपल्याला या रस्त्याच्या प्रश्नाला देखील सामोरं जावं लागत होतं. म्हणून या परिसरामध्ये देखील चांगले ड्रेनेज लाईनची व्यवस्था असेल, रस्ते असेल, हे सगळ्या व्यवस्था या सातत्याने आपण पुरवतोय. आणि आता येणाऱ्या काळामध्ये आपल्या ह्या केडगावच्या उपनगराला जसं इकडनं आता आरणगावकडे देखील आम्ही रेल्वे ब्रिज खालून देखील जोडण्याचा प्रयत्न आम्ही आता तो सुरू केलेला आहे आणि तो देखील प्रयत्न आता आपला पूर्ण यशस्वी ठरणार आहे. आणि रेल्वेचे ब्रिज खालनं म्हणजे आपल्याला उतरायचा इकडचा दोन रोडचा परिसर देखील जोडला जाईल, म्हणजे आपल्याला देखील दळणवळणाला तिकडनं रस्ता होणार आहे. त्यामुळे हे सगळे असे अनेक विकासात्मक काम आहे त्याकरता देखील आपण सातत्याने प्रयत्न करणार आहेत, पाठपुरावठा करणार आहे.
आज जवळपास ज्या आपल्याला खांबावर लाईट लागायला दिसतात, या लाईट अशा नगर शहरामध्ये जवळपास 40,000 पेक्षा अधिकच्या लाईट हे आपण संपूर्ण शहरामध्ये बसवलेल्या आहेत. आणि आज आपण जर पाहिलं तर ह्या लाईट म्हणजे आपण जर घरामध्ये जर लाईट बसवली, कुठल्या भारीतल्या भारीतली कंपनी जरी आणली तरी 2 वर्षापेक्षा गॅरंटी कुठंच मिळत नाही. म्हणजे तिला ऊन लागत नाही, पाऊस लागत नाही, वारा लागत नाही, तरी देखील ती 2च वर्ष चालते. पण ह्या लाईटला ऊन लागतं, वारा लागतं, पाऊस लागतो, फटाकडे लागतात, धुकंही पडतंय, पण तरी देखील ही बाहेर असताना देखील ह्या लाईटची व्यवस्था लाईफ ही 7 वर्षाची गॅरंटी आहे. म्हणजे एवढं क्वालिटीचं काम प्रत्येक क्षेत्रामध्ये, म्हणजे कुठलंही काम करायचं असेल थोडं उशीर झाला तरी चालेल, हरकत नाही, पण दर्जा तिचा चांगला असला पाहिजे. अशा प्रकारचं एक नियोजन आपण केलेलं आहे. आणि म्हणून हे सगळे असे विकासात्मक काम हे कशामुळे करू शकतो, ज्यावेळेला तुम्ही आम्हाला बटन दाबता, बटन दाबून तुम्ही काय करता, जबाबदारी टाकता. ती जबाबदारी नी काम करायची जबाबदारी ही आमची असते. आणि म्हणून
जबाबदारी छान प्रकारे पार पडणार.
आता 20 तारखेला आम्ही तुम्हाला ती जबाबदारी पुन्हा मागण्याकरता आणलो आहोत. त्यामुळे तुम्ही ती 20 तारखेला जबाबदारी
तुमच्या समूहावरून तुमच्या लक्षात आलंच असेल सर.
पुन्हा जबाबदारी आपण द्या, तितक्याच क्षमतेनं, त्याच्यापेक्षा अधिकच्या क्षमतेनं आम्ही काम करत राहू. आणि ह्या नगर शहराला एक चांगला दर्जा आणि आपल्या केडगाव उपनगराला एक चांगला दर्जा मिळवून देण्याकरता आम्ही सातत्याने आजपर्यंत काम करण्याचा प्रयत्न करत राहू. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. फक्त आपल्याला या ठिकाणी आपल्याला एकच विनंती करावी, 20 तारखेला मतदान सकाळी 7 ते सायंकाळी 6 पर्यंत मतदानाची वेळ आहे, तर आपण सकाळच्या वेळेतच घ्यावा. बरेच लोक दुपारी जाऊ संध्याकाळी जाऊ असं करू नका. आपल्याला विनंती आहे की सकाळच्या वेळेतच आपलं मतदान पूर्णतः एकही माणूस घरामध्ये राहता कामा नये, बिगर मतदानाचा का घरामध्ये बसता कामा नये, किंवा कुठेही बाहेर गावी जाणं किंवा नोकरीला जाणं, व्यवसायाला जाणं, हे त्याला मतदान केल्याशिवाय जाऊ देऊ नका, एवढी तुम्हाला विनंती आहे.